तुम्ही ऐकले की स्वप्नांचा बिझनेस आहे, प्रत्येक जण ऐकले की स्वप्न स्वप्न. जसं की बाबांनी पण सांगितलं, बाबांचे पण स्वप्न, बाबांना आता स्वप्न जुने आठवायला लागल्यात. तशीच माझी पण स्वप्न काय होती, पण मी असंच म्हणजे एक इन्कम सोर्स एवढा पाहिजे असं नव्हतं, त्यामुळे स्वप्नांकडे मी पण म्हणजे दुर्लक्षच केलं होतं. लहानपणी फक्त लिहायचो, सर म्हणायचे स्वप्न लिहा, तर लिहायचो बंगला पाहिजे, गाडी पाहिजे. तसं मोठं झालं हळूहळू तर कळलं की बंगला गाडी म्हणजे आपली स्प्लेंडर बिंडर आपल्या हप्त्यावर घेणं, हे ह्याच्या पलीकडे काय नाही. पण जेव्हा दीपक सरांनी आणि गिरीश शिंदे सरांनी मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली, ज्यावेळेस मला इन्व्हाइट केलं की असं असं एक बिझनेस आहे की तुला म्हणजे बघ तू येऊन, तर त्यावेळेस मी बिझनेस प्लॅन समजून घेतला आणि एक जबरदस्तपणे फास्ट 8% मी सुरुवात केली. आणि एक त्यासोबतच ना आता नेक्स्ट लेवलला मी हळूहळू असिस्टंट डायरेक्टर होऊन त्याबरोबर मी अशा आपलं माझं पहिलं स्वप्न होतं की एक आतापर्यंत मी बाहेर कुठे गेलोच नव्हतो, म्हणजे आव्हान म्हणलं तरी एक पुण्याच्या बाहेर तर मी गेलोच नव्हतो आतापर्यंत. पण ह्या बिझनेस मार्फत मी पहिल्यांदा मुंबई बघितली आणि मुंबईमध्ये सगळ्यांना वाटतं की स्वप्नाची नगरी, ती की दीपक सर आणि आमच्या आपल्या विनिंग टीम सोबत मी ती पहिल्यांदा बघितली. त्याचबरोबर त्याच्या नेक्स्ट मी आता गोव्याला एक 3 नाईट आणि 4 डेज होतो, तिथं मी 5 स्टार मध्ये एन्जॉय केला. 5 स्टारचा फील काय असतो हे सांगण्यापेक्षा एकदा घेतलेला बरा असतो, ते मी घेतला. आणि या बिझनेसमध्ये आता नेक्स्ट लेवल माझी एकदम आता पुढची लेवल आहे सिल्वर डायरेक्टर. सिल्वर डायरेक्टर ही फिलिंग मी येईल त्या जानेवारीच्या 15 तारखेच्या आतमध्येच मी ब्रेक करणार आहे, हे इथंच मी डिक्लेअर करतो. आणि येईल ते नेक्स्ट आता सांगतो की इथून पुढचं जे काम असेल ते मोमेंटम आणि स्पीड मध्ये मी करणार आहे, तेवढंच बोलतो. Back to.